नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीमधील Light and the formation of shadows या चॅप्टरशी संबंधित सायन्समधील महत्त्वाची शब्द या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. फॉर्मेशन. फॉर्मेशन म्हणजे निर्मिती. फॉर्मेशन ऑफ शॅडो, सावलीची निर्मिती. ल्युमिनस ऑब्जेक्ट्स. ल्युमिनस ऑब्जेक्ट्स म्हणजे दीप्तिमान वस्तू. थोडक्यात अशा वस्तू की ज्या वस्तू आपल्याला प्रकाश देतात किंवा त्या वस्तूंपासून प्रकाश निघतो. जसं इथं तुम्हाला चित्रामध्ये दाखवलेलं आहे, सूर्य, बल्ब आणि कॅन्डल किंवा मेणबत्ती, तर यांच्यापासून आपल्याला प्रकाश मिळतो, म्हणून अशा वस्तूंना ल्युमिनस ऑब्जेक्ट्स असं म्हणतात. The objects or materials which emit light are called luminous objects. ज्या वस्तू किंवा पदार्थ प्रकाश बाहेर टाकतात त्यांना दीप्तिमान वस्तू किंवा पदार्थ म्हणतात. Non luminous objects. Non luminous objects म्हणजे दीप्तिहीन वस्तू. थोडक्यात अशा वस्तू की ज्या वस्तूंपासून आपल्याला प्रकाश मिळत नाही. जसं की इथे तुम्हाला एक पेन्सिलचं चित्र दाखवलेलं आहे. या वस्तूपासून आपल्याला प्रकाश मिळत नाही, म्हणून या वस्तूला नॉन ल्युमिनस ऑब्जेक्ट असं म्हणतात. Pencil is a non luminous object. Pencil ही एक दीप्तिहीन वस्तू आहे. आर्टिफिशियल. आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम किंवा मानवनिर्मित. थोडक्यात मानवांनी बनवलेल्या वस्तूला आर्टिफिशियल असं म्हणतात. Some manmade objects or materials also emit light. These are called artificial sources of light. काही मानवनिर्मित वस्तू किंवा पदार्थ देखील प्रकाश उत्सर्जित करतात, त्यांना कृत्रिम प्रकाश स्रोत म्हणतात. प्रोपगेशन. प्रोपगेशन म्हणजे संक्रमण किंवा प्रसार होणे. Light travels in a straight line. This is called the linear propagation of light. प्रकाशाच्या सरळ दिशेतील प्रवासाला प्रकाशाचे रेषीय संक्रमण असे म्हणतात. रिफ्लेक्शन. रिफ्लेक्शन म्हणजे परावर्तन. The rays of light falling on an object, then thrown back from the surface of that object. This is called reflection of light. प्रकाशाची प्रकाशकिरणे वस्तूच्या पृष्ठभागावर पडतात, नंतर त्या वस्तूवरून परत फिरतात, याला प्रकाशाचे परावर्तन म्हणतात.
ट्रान्सपरंट. ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शक. थोडक्यात अशा वस्तू की ज्या वस्तूमधून प्रकाश किंवा लाईट आरपार जाऊ शकतो किंवा अशा वस्तूंमधून आपण आरपार बघू शकतो, अशा वस्तूंना आपण ट्रान्सपरंट किंवा पारदर्शक असं म्हणतो. Glass is a transparent object. काच ही एक पारदर्शक वस्तू आहे. ओपेक. ओपेक म्हणजे अपारदर्शक. थोडक्यात अशा वस्तू की ज्या वस्तूमधून आपण आरपार बघू शकत नाही किंवा त्यामधून प्रकाश किंवा लाईट हा पलीकडे जाऊ शकत नाही, अशा वस्तूंना ओपेक किंवा अपारदर्शक असे म्हणतात. Wood is a opaque object. लाकूड ही अपारदर्शक वस्तू आहे. ट्रान्सलुसंट. ट्रान्सलुसंट म्हणजे अर्धपारदर्शक. Oil paper is a translucent object. Oil paper ही एक अर्धपारदर्शक वस्तू आहे. शॅडो. शॅडो म्हणजे सावली किंवा छाया. The tree cast a long shadow on the ground. झाडाची जमिनीवर लांब सावली पडते. स्कॅटर. स्कॅटर म्हणजे पसरवणे किंवा पांगणे. Small particles like dust scatter light. धुळीसारखे छोटे कण प्रकाश पसरवतात. कमेमरेट. कमेमरेट म्हणजे स्मरण करणे किंवा स्मरणार्थ. In the commemorate of Doctor Radhakrishnan, his birthday is celebrated as Teachers Day. Doctor Radhakrishnan यांच्या स्मरणार्थ त्यांचा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. फ्रायटेंड. फ्रायटेंड म्हणजे घाबरलेला किंवा भयभीत झालेला. We should not get frightened by the shadows we see at night. रात्री दिसणाऱ्या सावल्यांमुळे आपण घाबरू नये. अनॉर्मस. अनॉर्मस म्हणजे प्रचंड किंवा मोठा. The store of knowledge is enormous. ज्ञानाचा साठा प्रचंड आहे. इंटेन्सिटी. इंटेन्सिटी म्हणजे तीव्रता. Today the sun is with great intensity. आज सूर्य खूप तीव्रतेने तळपतोय. सरफेस. सरफेस म्हणजे पृष्ठभाग किंवा कोणत्याही वस्तूचा वरचा भाग. The surface of the water is reflected by the sun. पाण्याचा पृष्ठभाग सूर्याद्वारे परावर्तित होतो.
मूनलाइट. मूनलाइट म्हणजे चांदणे किंवा चंद्रप्रकाश. रात्रीच्या वेळेला चंद्रापासून येणारा आपल्याला जो प्रकाश दिसतो त्याला मूनलाइट असे म्हणतात. I like moonlight so much. मला चांदणे खूप आवडते. सनलाइट. सनलाइट म्हणजे सूर्यप्रकाश. The surface of the water is reflected by the sunlight. पाण्याचा पृष्ठभाग सूर्यप्रकाशाद्वारे परावर्तित होतो. ग्लॉसी. ग्लॉसी म्हणजे चमकदार. She has glossy hair. तिचे केस चमकदार आहेत. डायफ्राम. डायफ्राम म्हणजे पातळ पडदा. Diaphragm of the pinhole camera. Pinhole कॅमेराचा पातळ पडदा. सनडायल. सनडायल म्हणजे सूर्यतबकडी किंवा सूर्यघड्याळ. Sundial is an instrument that indicates the time with the help of the extent and the direction of the shadow of an object formed in sunlight. सूर्यप्रकाशात तयार होणाऱ्या वस्तूच्या सावलीची व्याप्ती आणि दिशा यांच्या मदतीने वेळ दर्शविणारे यंत्र म्हणजे सूर्यघड्याळ. सनडायलच्या मदतीने पूर्वीच्या काळी वेळ ओळखली जायची. बाजूच्या चित्रामध्ये तुम्हाला इथे एक सनडायल दिसत आहे. ॲपरेटस. ॲपरेटस म्हणजे उपकरणे, साधने किंवा एखाद्या विशिष्ट कार्यासाठी वापरायची सामग्री. जसं की आपण वेगवेगळे प्रयोग करण्यासाठी जे साहित्य वापरतो त्या साहित्यांना ॲपरेटस असं म्हणतात. लॅबोरेटरी ॲपरेटस, प्रयोगशाळेतील उपकरणे. डिसअपियर. डिसअपियर म्हणजे दिसेनासा होणे किंवा गायब होणे. He disappeared into the trees. तो झाडांमध्ये गायब झाला. ऑब्स्ट्रक्ट. ऑब्स्ट्रक्ट म्हणजे अडथळा आणणे किंवा अडवणे. If an opaque object obstructs the path of light, it casts a shadow. जर एखादी अपारदर्शक वस्तू प्रकाशाचा मार्ग अडवत असेल तर ती सावली निर्माण करते.